ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खैरणे MIDCतील एका लॉजमध्ये प्रेयसीसोबत गेलेल्या सोहेब शेख या तरुणाने प्रेयसी ॲमी उर्फ अमित सिंग उर्फ अमित रविंदर कौर हिची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. हत्येनंतर आरोपी सोहेब हा परराज्यात पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना साकीनाका पोलिसांच्या हाती तो लागल्याने या हत्येचा प्रकार उघडकीस आला. तुर्भे MIDC पोलिसांनी आश्वी लॉजिंगमध्ये धाव घेतल्यानंतर त्यांना रूममध्ये अमित कौर हिचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी आरोपी सोहेब शेख याच्याविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला साकीनाका पोलिसांकडून ताब्यात घेतले. या घटनेतील अटक आरोपी सोहेब शेख हा साकीनाका भागात राहण्यास आहे. त्याने हत्या केलेल्या प्रेयसीचे नाव अमित कौर असे असून ती मुंबईतील GTP नगर येथे राहण्यास होती. घटस्फोटित असलेली अमित ही एका बँकेत मॅनेजर म्हणून कामाला होती. सोहेब आणि अमित या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. सोमवारी सायंकाळी हे दोघेही खैरणे MIDCतील आश्वी लॉजमध्ये गेले होते. सोहेब याने अमित हिची गळा आवळून हत्या केल्यानंतर रात्री 9च्या सुमारास साकीनाका येथे पलायन केले. त्यानंतर सोहेब याने घाबरलेल्या स्थितीत घडल्या प्रकाराची माहिती मित्राला दिल्यानंतर याची कुणकुण पोलिसांच्या खबऱ्याला लागली. खबऱ्याने ही माहिती साकीनाका पोलिसांना दिल्यानंतर तेथील पोलिसांच्या पथकाने सोहेब शेख याला पहाटे 3च्या सुमारास ताब्यात घेतले.